जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी आज आपण महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. यामध्ये मी काही महत्त्वाचे पॉइंट तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. यामध्ये आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड होणार, नवीन पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, मुंबई पोलीस लेखी परीक्षा कधी होईल, पुणे मैदानी चाचणी कधी होईल आणि पोलीस भरती करावी की नाही करावी या संदर्भात आपण महत्त्वाचे काही गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. आता इलेक्शन झालं, निकालही लागला, आता राहिला प्रश्न, पहिला प्रश्न आपण घेऊया की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार. आता या दोघांमध्येच कॉम्पिटिशन चालू आहे. एक आहेत आपले देवाभाऊ आणि दुसरे आहेत आपले शिंदे साहेब. आता दोघांपैकी नेमका मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल अजून तरी सस्पेन्सच आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी तर सरळ सांगून दिलं की मला असं काही विचार करू नका की मलाच मुख्यमंत्री करायला पाहिजे म्हणून, तुम्हाला जो योग्य निर्णय वाटेल, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून चांगला जो काही निर्णय घेता येईल तुम्ही घ्या. पण बीजेपी समोर प्रश्न पडलेला आहे, कारण आता गेल्या 2.5 वर्षामध्ये घराघरामध्ये तळाघरामध्ये पोचलेले मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आपली ओळख करून घेतली. लाडकी बहीण योजनासारखे महत्वाकांक्षी योजना राबवल्या, यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये आज त्यांची ओळख झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे कायमस्वरूपी मिळत राहतील जर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राहतील असं लोकांचा समज झालेला आहे. एकंदरीत महाराष्ट्राला मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदे यांना पाहायला आवडेल, परंतु बीजेपीने सुद्धा आपले नाय नाय म्हणत सर्वात जास्त आमदार निवडून आलेले आहेत, 130 आमदार निवडून आणलेले आहेत 288 पैकी. म्हणजे सर्व पक्ष मिळून जेवढे आमदार निवडून आले नाहीत तेवढं एकटे एकनाथ आपला बीजेपीचे आलेले आहेत 130 पर्यंत. म्हणून ऑब्व्हियसली त्यांच्या पक्षाला काय वाटणार, सर्वात मोठा पक्ष आम्ही आहे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच असायला पाहिजे. असो, फायनल निर्णय केंद्रामध्येच होणार आहे. जो निर्णय असेल तो आज किंवा उद्यापर्यंत संपून जाईल. आता पुढचा प्रश्न घेऊया आपण, नवीन पोलीस भरतीची जाहिरात कधी? बघा, याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 5 लाख पोलीस पाहिजे, कारण तेवढी काय आहे, लोकसंख्या आहे. मुंबई, ठाणे या दोन शहरामध्ये एवढी लोकसंख्या आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जेवढी नाही तेवढी एवढ्या दोन शहरामध्ये आहेत. म्हणजे एवढं इम्पॉर्टंट घटक झालेला आहे.
ठाणे असेल, मुंबई असेल, पुणे असेल, हे तीन शहर सध्या टॉपमध्ये चालू आहे. म्हणून 5 लाख पोलिसांची गरज आहे. पण प्रत्यक्षात आता सध्या कार्यरत असणाऱ्या पोलिसांची संख्या किती आहे? 2.5 लाख, म्हणजे किती? 2.5 लाख. म्हणजे या ठिकाणी पोलीस भरती करणंच करणं आहे. जरी एका वेळेस 2.5 लाख नाही भरणार, पण टप्प्याटप्प्याने आता येणारी प्रत्येक भरती ही 10,000 प्लस जागांसाठी असणार आहे. ठीक आहे, 10,000 प्लस म्हणजे आताची जी काही भरती येणार आहे ती जवळपास जर आपण बघितली 15,000 पेक्षा जास्त पद असतील. कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असतानाच आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे, महिलांचं फक्त आम्ही 25,000 पदे भरणार आहोत. आता हे 25,000 काय लगेच भरणार नाहीत, याला टप्पे लागतील. त्यामुळे या ठिकाणी पोलीस भरती ही दरवर्षी येणार आहे. जर तुम्ही आत्तापासून तयारीला लागला असाल तर व्हेरी गुड, तयारी करत राहा. आता पुढचा प्रश्न, मुंबई पोलीस लेखी परीक्षा कधी? बघा, आता जी काही माहिती समोर आलेली आहे त्या माहितीनुसार डिसेंबर महिन्यामध्ये 100% मुंबईचं पेपर होऊन जाणार आहे. 100% डिसेंबर महिन्यामध्ये मुंबईचा पेपर होऊन जाईल. आता तुम्हाला थोडीशी वाट बघावी लागणार आहे, कारण बघा जवळपास आता इलेक्शन संपलेलं आहे, सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आज किंवा उद्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणता चेहरा येतोय समोर तेही निश्चित होऊन जाईल. ते निश्चित झाल्यानंतर जे राहिलेले काम आहे, जे पेंडिंगचे काम आहेत, उदाहरणार्थ मुंबईचं लेखी परीक्षा ही सुद्धा कंप्लीट होऊन जाईल आणि हे मुलं सुद्धा ट्रेनिंगला जातील याची दक्षता घेतली जाईल. म्हणजे आता जास्त दिवस बाकी नाहीये, मुंबई पोलिसांचं लेखी परीक्षा ही लवकरच येणार आहे. ठीक आहे, आता पुढची जी काही चौथा पॉइंट महत्वाचा आहे आपला, तो आहे पुणे मैदानी चाचणी कधी होईल. कारण बघा, चालू जी काही पोलीस भरती आहे 2023 ची जी काही पोलीस भरती आहे 23 आणि 24 मध्ये, यामध्ये 17,000 पदांची पोलीस भरती झाली. ठीक आहे, 17,000 पदांची पोलीस भरती चालू आहे, पण अजून सुद्धा पुणे मैदानी चाचणी कारागृहांचं बाकी आहे. पुणे कारागृह अजून बाकी आहे. ठीक आहे, मग यांचं मैदानी चाचणी कधी होईल बघा, पुणे कारागृह पोलीस फॉर्म जास्त आल्यामुळे काही विद्यार्थ्यांचे मैदानी चाचणी हे शिवाजीनगर पोलीस मुख्यालय येथे होणार आहे, तर काही विद्यार्थ्यांचे मैदानी चाचणी पुणे ग्रामीण मुख्यालय येथे घेण्याची शक्यता आहे. आणि याबद्दल लवकरच अपडेट येणार आहे. आणि शक्यतो डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील पुणे या ठिकाणी मैदानी चाचणीचा कारागृहाचा सुरुवात होऊन जाईल. म्हणजे जी काही पेंडिंग भरती आहे ही सुद्धा क्लिअर होऊन जाणार आहे.
आता प्रश्न राहिलेला आहे, पोलीस भरती करावी की नाही? ठीक आहे, काही मुलं असे विचार करत असतील की खूप दिवस झाले आपण पोलीस भरती करतोय, पोलीसमध्ये काही होतच नाहीये, भरती होतच नाहीये, दिवसेंदिवस पोलिसांचं बदलत चाललेलं आहे, ग्राउंड बदलत चाललेलं आहे किंवा राहिलेला स्टॅमिना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम होतोय, दरवर्षी 1-2 मार्काने राहून जात आहे. त्यांच्यासाठी एकच गोष्ट सांगेल मी, बघा येणारा काळ हा खूप चांगला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जवळपास 15,000 पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती आहे. जर तुमची इच्छा असेल, तुमचा ग्राउंड चांगला असेल किंवा तुमची जर तयारी करायची इच्छा असेल तरच या क्षेत्रामध्ये या, कारण हा जो क्षेत्र आहे हा क्षेत्र तुम्हाला मेहनत करायला लावणारा क्षेत्र आहे. जर तुमची मेहनत करण्याची कॅपॅसिटी असेल तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊन जा, कारण असं कोणताही व्यक्ती झोपेतून उठून पोलीस बनू शकत नाही. त्यासाठी अफाट मेहनत करावी लागते. ग्राउंडमध्ये 50 पैकी कमीत कमी 40 ते 44 मार्क घ्यावे लागतात आणि जेवढं शारीरिक मेहनत आहे तेवढं बौद्धिक मेहनत सुद्धा करावी लागते. म्हणजेच लेखी परीक्षा, असं नाही की 35 मार्क घेतले आणि तुम्ही लेखी परीक्षा पास झाले, असं नाही. या फील्डमध्ये लेखी परीक्षामध्ये कमीत कमी 85 ते 90 मार्क घ्यावे लागतात आणि ग्राउंडमध्ये 40 ते 44 मार्क घ्यावे लागतात, तरच आपण पोलीस होऊ शकतो. बघा, अशक्य तर काहीच नसतं, सर्व काही शक्य असतं. त्याच्यासाठी फक्त 6 महिने अफाट मेहनत करावी लागते. 6 महिने जर तुम्ही स्वतःला सगळ्यांपेक्षा वेगळे करून टाकलं तर तुम्ही आरामात पोलीस होऊ शकतात. वेगळे करून टाकलं म्हणजे काय, फक्त तुमचा कॉन्सन्ट्रेशन अभ्यासावरती असला पाहिजे, ग्राउंडवरती असला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या लाईफमध्ये म्हणा किंवा तुमच्या याच्यामध्ये म्हणा, 6 महिने कोणालाच येऊ द्यायचं नाही, ना मित्र ना घरचे ना कोणी परिवार ना कोणीच नाही, तरच तुम्ही पोलीस येऊ शकतात. आणि लक्षात ठेवा, जर तुमचं यश थोडक्याने गेला असेल तर तुम्ही जास्त टेन्शन न घेता, संधी प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक गोष्ट ही चांगल्यासाठी होत असते, येणारी संधीचा तुम्ही विचार करा आणि येणाऱ्या काळामध्ये मला पोलीस कसं होता येईल. आता जर मी या वर्षी 1 मार्काने राहिलो आहे किंवा 2 मार्काने राहिलो आहे तर पुढच्या भरतीमध्ये कमीत कमी मी 10 मार्क जास्त घेऊन पोलीस होणार असं स्वतःच्या मनाशी ठरवा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. एवढंच मी तुम्हाला सांगेल. काय आहे, तुमचं जर वय कमी असेल तर त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरा ऑप्शन नाही आणि याच्यापेक्षा दुसरी नोकरी बेटर पण नाही. दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला नोकरीमध्ये लागायचं आहे, याच्यापेक्षा डबल मेहनत तिथं करावी लागणार आहे. हे कसं आहे, शारीरिक चाचणी आहे, सर्वच जण शारीरिक सुदृढ असू शकत नाही आणि महत्वाचं म्हणजे सर्वच जण अभ्यासामध्ये हुशार असू शकत नाही. या दोन्ही गोष्टी ज्यांच्याकडे असतात तेच पोलीस होतात. म्हणून तुम्हाला या पद्धतीने तयारी करायचं आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.